विद्युत वितरण कंपनी समस्याग्रस्त, आग रामेश्वरी बंड सोमेश्वरी असा प्रकार वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यावर शिवसेना उबाठानं सुचवलेल्या उपाययोजनांची अंमलबजावणी करा. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे शहरात वारंवार विद्युत पुरवठा खंडित होतो. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असल्यानं थोडेही वादळ आले किंवा थोडाही पाऊस झाला तरी विद्युत पुरवठा लागलीच तासनतास खंडित होतो. वास्तविक पाहता धुळे शहरातील विद्युत कंपनीचे ग्राहक वीज बिलांचे देयके वेळेवर भरणा करत असतात. तसेच धुळे शहरात वीज गळतीचं प्रमाण अत्यल्प असताना ग्राहकांना विद्युत वितरण कंपनीकडून ते देत असलेल्या सुविधांमध्ये कसूर करत असून विद्युत वितरण कंपनीचा संपूर्ण कारभार हा ग्राहक न्याय क्षेत्रात येत असून एक प्रकारे विद्युत वितरण कंपनी ग्राहक संरक्षण कायद्यांचं उल्लंघन सर्रासपणे करत आहे. गेल्या 15 दिवसात अनेक ठिकाणी तासनतास विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं अनेक नागरिकांनी तसेच राजकीय पक्षांनी आपल्या कार्यालयात येऊन आंदोलनं केली, परंतु आंदोलकांना थातुरमातूर उत्तरं देऊन वेळ निभावून येणे एवढंच काम अधीक्षक अभियंत्यांपासून शहर अभियंत्यांपर्यंत सुरू आहे. वास्तविक पाहता विद्युत वितरण कंपनीचे लाईनमन दिवसभर फील्डवर काम करत असताना नागरिकांच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागतंय. सध्या विद्युत वितरण कंपनीची अवस्था आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी अशी झाली असून वर्षानुवर्ष धुळेकरांना पावसाळ्याच्या दिवसात नरक यातना सोसाव्या लागत आहेत. सदर निवेदनाच्या माध्यमातून आम्ही आपणास विद्युत वितरण कंपनीच्या महत्त्वाच्या चुकांबद्दल तसेच कोणत्या उपाययोजना कराव्यात याबद्दल आज शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील यांच्या नेतृत्वात कार्यकारी अभियंता महाजन यांची भेट घेऊन विद्युत वितरण कंपनीचा खंडित वीज पुरवठा वारंवार होणार नाही व धुळेकरांना दिलासा देखील मिळेल यासाठी उपाययोजना सुचवल्या. समस्या उपाययोजना: लाईनवरील झाडे तोडणे, प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स यंदा का करण्यात आलं नाही? झाडे तोडण्याचे किंवा फांद्या कमी करण्याचं टेंडर का काढण्यात आलं नाही? लाईनवरच मेंटेनन्स करणं गरजेचं आहे. शहरातील 50% ते 100% केव्हीचे ट्रान्सफर असून विद्युत भारानुसार ते तातडीनं 200 केव्हीएमध्ये रूपांतरित करून नवे ट्रान्सफर बसवण्यात यावे. विद्युत पोलवरील तारा जीर्ण झाल्या असून त्या नवीन टाकण्यात याव्यात. तसेच बऱ्याच ठिकाणचे खराब झालेले व सडलेले पोल त्वरित बदलण्यात यावेत. ज्या भागात जास्तीचा विद्युत भार असेल त्या ठिकाणी नवीन डीपीची व्यवस्था करण्यात यावी.
धुळे शहरामध्ये सातत्याने गेल्या 2 महिन्यापासून जो वीज पुरवठा खंडित होतोय त्याच्या संदर्भामध्ये आज शिवसेनेच्या माध्यमातून एक निवेदन घेऊन आम्ही अधीक्षक अभियंता महाजन साहेब यांची या ठिकाणी भेट घेतली आणि ज्या उपाययोजना या महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने या ठिकाणी करायला हव्यात त्या उपाययोजनांच्या संदर्भामध्ये त्यांच्याशी आम्ही त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. महत्त्वाचं गोष्ट म्हणजे की प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स जो वीज मंडळाकडनं त्या ठिकाणी केला गेला पाहिजे होता पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती, तो त्यांनी यावर्षी केला नाही. त्यामुळे अनेक ठिकाणी झाडे तुटून पडली, ती झाडे लवकरात लवकर कट करण्यात यावी.
ज्या तारा जुनाट झालेल्या आहेत, पोल जुनाट झालेले आहेत, ते पोल त्या ठिकाणी बदलवण्यात यावे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी 100 केव्हीचे ट्रान्सफॉर्मर आहेत त्या ट्रान्सफॉर्मरचं रूपांतर 200 केव्हीमध्ये करण्यात यावं, जेणेकरून विद्युत दाब त्या ठिकाणी कमी होईल. आणि तसेच या ठिकाणी ही महत्त्वाची गोष्ट की ग्राहकांना वाढीव वीज बिलं त्या ठिकाणी येतात आणि ग्राहकांनी कंप्लेंट केल्यानंतर अधिकारी थातूरमातूर फक्त 500-1000 रुपये त्या ठिकाणी कमी करून देतात. हा एक सगळ्यात मोठा प्रकार धुळे शहरामध्ये गेल्या 2-3 वर्षापासून सुरू असून त्या विषयावरती देखील या ठिकाणी आम्ही महाजन साहेबांशी चर्चा केलेली आहे. लवकरात लवकर आम्ही केलेल्या सर्व उपस्थित केलेल्या सर्व प्रश्नांना तसेच आम्ही सुचवलेल्या उपाययोजनांवरती ते त्या ठिकाणी काम करणार आहेत. आणि या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की यापुढे धुळे शहरातील सर्वच्या सर्व जे नागरिक आहेत त्या नागरिकांना आम्ही आवाहन करतोय की शिवसेनेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे टोल फ्री क्रमांक जे आहेत त्या टोल फ्री क्रमांकावरती यापुढे धुळेकरांनी त्यांची तक्रार त्या ठिकाणी नोंदवायची आहे. कारण होतं काय की आपण तक्रार नोंदवल्यानंतर त्या ठिकाणी मोबाईल फोन त्यांच्या अधिकाऱ्यांकडनं उचलले जात नाहीत. अशा प्रकारच्या बऱ्याचशा कंप्लेंट त्या ठिकाणी होतात. टोल फ्री क्रमांक हा डायरेक्ट त्यांच्या मुंबई ऑफिसशी निगडीत आहे. त्या क्रमांकावरती फोन केल्यानंतर या ठिकाणी खालच्या अधिकाऱ्यापर्यंत त्यांना उत्तरं द्यावं लागणार आहेत. त्यामुळे सर्व धुळेकरांनी आपली कंप्लेंट याच्यापुढे टोल फ्री क्रमांकावरती त्या ठिकाणी टाकावी असं देखील आवाहन या ठिकाणी आम्ही करतो आहोत. आणि 7 दिवसानंतर आम्ही सांगितलेल्या उपाययोजना आणि त्या समस्यांवरती परत एकदा आम्ही 7 दिवसानंतर महाजन साहेबांची या ठिकाणी भेट घेणार आहोत. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये महिनाभरामध्ये संपूर्ण धुळे शहराचा वीज पुरवठा हा सुरळीत कसा होईल याच्याकरता आम्ही देखील शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना सहकार्य करणार आहोत.
शाळा प्रवेशोत्सव सोहळा संपन्न. नवागतांची गावातून मिरवणूक व वृक्षारोपण, भेटवस्तू देऊन केले विद्यार्थ्यांचे स्वागत. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. तालुक्यातील कुळथे येथील जिल्हा परिषद शाळेत शाळा प्रवेशोत्सव सोहळा दिनांक 16 जून रोजी संपन्न झाला. धुळे जिल्हा परिषदच्या माजी सदस्या तथा इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानच्या सचिव शालिनीताई बाळासाहेब भदाणे यांनी विद्यार्थ्यांचे भेटवस्तू व गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. दरम्यान नवागतांची गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच यावेळी वृक्षारोपणही करण्यात आले. धुळे तालुक्यासह जिल्ह्यातील शाळांमध्ये आजपासून शैक्षणिक वर्षाला प्रारंभ झाला. यानिमित्त शासनाच्या शिक्षण विभागामार्फत शाळा प्रवेशोत्सव 2025 ते 26 उपक्रम उत्साहात प्रेरणादायी वातावरणात साजरा केला. यात विविध लोकप्रतिनिधींनी जिल्हा परिषद शाळांना भेटी देऊन नवागतांचं स्वागत केले. यातच कुळथे येथील जिल्हा परिषद शाळेत माजी जिल्हा परिषद सदस्य व इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानच्या सचिव शालिनीताई बाळासाहेब भदाणे तसेच पंचायत समितीचे माजी उपसभापती देवेंद्र माळी यांनी शाळा प्रवेशोत्सव सोहळ्यात सहभागी होत नवागतांचं स्वागत केले.
यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य तथा इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानच्या सचिव शालिनीताई बाळासाहेब भदाणे यांच्यासह पंचायत समितीचे माजी उपसभापती देवेंद्र माळी, कुळते सरपंच गंगूबाई सोनवणे, उपसरपंच दिनेश रोज, पदोन्नती मुख्याध्यापक चुडामन पवार, पदवीधर शिक्षक संजय पाटील, राजेश बाविस्कर, प्रवीण देवरे, सतीशचंद्र जोशी, भास्कर वीरकर, किरण पाटील, योगेश्वर पाटील, सुनील पाटील, राजाराम महाले तसेच रमेश मराठे, रमेश रोज, वर्धमान कव्हाड, नारायण गायकवाड, नाना देवा, संदीप सावंत, सुभाष वंजारी, बापू गोपाळ, दादा एलजी, किशोर कव्हाड, विठोबा गोपाळ, बेबाबाई एलजी, बाबू वंजारी, पार्वताबाई सोनवणे, योगेश चरणदास, आशाबाई कव्हाड, दिलीप मराठे, भारत अहिरे, विकास गायकवाड, ताराबाई बोरसे आदी उपस्थित होते.
किती काही गोष्टी चांगल्या प्रकारे ते करत असतात.